आपण पाहत आहात Satyadarshan News.
लक्ष्मण हाकेंची प्रकृती पुन्हा खालावली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाचा आजचा सातवा दिवस आहे. दरम्यान हाकेची प्रकृती पुन्हा खालावली आहे. उच्च रक्तदाबामुळे त्यांना हृदयविकाराचा धोका उद्भवू शकतो अशी भीती डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांना तातडीने उपचार घेण्याची गरज असल्याचं मत डॉक्टरांनी व्यक्त केलं आहे. मात्र हाकेंनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेच्या आंदोलनाचा आज सातवा दिवस आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड भेट घेणार आहेत. प्रकाश आंबेडकर हे उद्या भेट घेणार आहेत. लक्ष्मण हाके यांची प्रकृती खालावत आहे. गेल्या तीन दिवसापासून ब्लड प्रेशर वाढत असल्याने त्यांना हृदयविकार किंवा पक्षाघाताचा धोका उद्भवू शकतो अशी माहिती डॉक्टरांनी डॉक्टरांना दिली आहे. त्यामुळे त्यांना तातडीने उपचाराची गरज असल्याचे देखील डॉक्टरांचे म्हणणे आहे. प्रकृती खालावत आहे. आजही त्यांची उपचार घेण्यास नकार दिला आहे. जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर हाय ब्लड प्रेशर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. लक्ष्मण हाके यांचे वजन त्र्याऐंशी किलो होते. आज त्याचे वजन त्यांचे वजन पंच्याहत्तर किलो झाले आहे. लक्ष्मण हाके म्हणाले,
आहे. हाके साहेबांचं तीन चार दिवसापासून बी पी दररोज वाढत आहे आणि आज आम्ही त्यांचं बी पी तपासलं तर एकशे अठ्ठ्याहत्तर बाय एकशे दहा आहे, म्हणजे वाढलेलाच आहे, कालच्यापेक्षा वाढलेलाच आहे. हार्टवरती प्रेशर येऊ शकतं आणि त्या जीविताचा धोका होऊ शकतो. त्यां त्यांना ट्रीटमेंट करणं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन करणं.